महेंद्रसिंग धोनी यांच्या वाढदिवसानिमित्त M S Dhoni seven मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले भव्य अन्नदान वाटप. याबाबत सविस्तर बातमी अशी की महेंद्रसिंग धोनी अर्थात कॅप्टन कुल यांचा वाढदिवस दिनांक सात जुलै रोजी असल्याने त्यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड रेल्वे स्टेशन येथे त्यांच्या नांदेड येथील चाहत्यांच्या वतीने भव्य अन्नदान वाटप करण्यात आले. या भव्य अन्नदानाचा लाभ यावेळी गरजूंनी घेतला. एम एस धोनी सेवन मित्रमंडळ नांदेड यांच्या वतीने भव्य असे अन्नदान वाटप करण्यात आले. महेंद्रसिंग धोनी यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या सहा वर्षांपासून एम एस धोनी सेवन मित्रमंडळाच्या वतीने विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविले जातात. या भव्य अन्नदान वाटपावेळी लक्ष्मण वाटोरे, अभय शिरसे, सुधीर रामपूरवार, सुशांत कदम, प्रशांत इंगोले, अनंता सावने, अनिकेत लोणे, संदीप वाटोरे, चैतन कवडे, कुणाल भुजबळ यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम संपन्न झाला.
महेंद्रसिंग धोनी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा खूप चांगला संकल्प आहे. याच्यामध्ये आम्हाला आणखी मोटिवेशन मिळते की आमचे जे आयडल आहेत महेंद्रसिंग धोनी, त्यांनी जे देशासाठी केले, त्यांच्यासाठी आमचा हा छोटासा थोडासा प्रयत्न.
छत्रपती शिवाजी महाराज.
सहा वर्षापासून आमचे लक्ष्मण वाठोरे भाऊ आणि सर्व मित्र परिवारातर्फे महेंद्रसिंग धोनी साहेब यांना जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, क्रिकेट जगतातील महान खेळाडू, भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार अ, महेंद्रसिंग धोनी यांच्या वाढदिवसानिमित्त आज अ, नांदेड रेल्वे स्टेशन येथे आम्ही सर्व मित्र परिवाराच्या वतीने एक सामाजिक उपक्रम अन्नदानाचा आम्ही ठेवलेला आहे. अन्नदान हे श्रेष्ठ दान म्हणून आम्ही आमचे भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी आमचे सर्वांचे प्रेरणास्थान आहेत, अ, युवकांचे आदर्श आहेत. अ, शांत संयमी या कॅप्टन कूल या नावाने त्यांची ओळख आहे. अ, त्यानिमित्त आम्ही हा उपक्रम ठेवलेला आहे आणि त्यांना आमच्या या ग्रुपच्या वतीने, सर्व भारतीयाच्या वतीने आम्ही त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. हा तो एक अ, माझ्या जीवनातील एक अ- अविस्मरणीय क्षण आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मी अ, नांदेडवरून रांची, झारखंड या ठिकाणी गेलो होतो आणि जाण्यामागचं एकच कारण होतं की त्यांना भेटायचं, अ, त्यांच्याशी बातचीत करायची. अ, गेल्यानंतर मी त्यांच्या रिंग रोड अ, रांची या ठिकाणी गेलो होतो. अ, एक दिवस माझी भेट झाली नाही, दुसऱ्या दिवशी पण भेट झाली नाही, त्यांनी गडबडीमध्ये गेले. पण तिसऱ्या दिवशी सुद्धा मी त्या ठिकाणी निर्धार केला होता की त्यांची भेट घेतल्याशिवाय यायचंच नाही. आणि तिसऱ्या दिवशी ते त्यांनी आल्यानंतर, अ, गेटमधून निघाल्यानंतर त्यांनी मला बोलून घेतलं आणि थोडं भेटलो. आणि गडबडीमध्ये मी रॉंग साईडनं थांबलो होतो. त्यांच्या ड्रायव्हर सीटकडून जात असताना त्यांची भेट झाली आणि बोललो, अ, त्यांनी विचारले की मला, आप कहाँ से हो? तो अ, मी सांगितले, मैं महाराष्ट्र नांदेड़ से हूँ और आपसे मिलने के लिए आया हूँ. और उनके साथ मैंने फोटो निकाला और उन्होंने ऑटोग्राफ भी दिया मुझे. और जाते जाते समय पूछा, आप अ, कहाँ जाओगे? मैंने पूछा, अब झारखंड से अ, रांची से नागपुर जाऊंगा. तो थोड़ी देर के बाद मुझे उन्होंने अ, उनके सिक्योरिटी को बोला होगा कि एक बच्चा है, उसका नाम है लक्ष्मण वाटोरे, तो उनको मैसेज दिया, वो नागपुर जाने वाला है. तो मुझे उन्होंने अ, उनके सहयोगी के बताकर अ, एक विमानाचं तिकीट मला त्यांनी झारखंड ते रांची ते नागपूरचं दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे माझा हा प्रवास माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय आहे. आणि त्यांनी जो दिलेला ऑटोग्राफ आहे, मी अ, तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणी मला ऑटोग्राफ दिलेला एक चांगला आहे. आणि त्यांना आदर्श मानण्यामागचं एवढंच कारण आहे की एक शांत संयमी त्यांची भूमिका आहे. कुठल्याही याच्यामध्ये त्यांनी कसं शांत राहायला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आपण कसं यशस्वी व्हायला पाहिजे, हेच त्याच्या मागचा मोटो आहे. आणि सर्व या थांबून आमचे सुधीर सर आहेत, अ, सुशांत आहे, अभय आहे आणि अनंत आहेत. सर्व मित्रपरिवारांनी एक अ, सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम राबवला. दरवर्षी आम्ही हा प्रोग्राम मोठ्या जोशाने, हर्षाने साजरा करू या निमित्ताने आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.